मित्रांनो, देवाच्या रूपामध्ये मंदिराच्या बाहेर चक्क कुत्राच येऊन बसलाय का काय अशी व्यथा झालेली आहे. त्याआधी चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, सोशल मीडियावर अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. त्यापैकीच एक व्हिडिओ खूपच प्रचंड व्हायरल होत आहे. मंदिराबाहेर एक कुत्रा बसलेला आहे, आपण पाहू शकता. लोक मात्र जेव्हा मंदिरातून दर्शन करून येतात तेव्हा हा कुत्रा सर्व लोकांना दर्शन देतो. जेव्हा लोक मंदिराच्या बाहेर येतात तेव्हा कुत्रा हा आपला एक पाय वरी करतो. असं वाटतं एका वेळेला हा कुत्रा देवाच्या रूपामध्ये येऊन लोकांना आशीर्वादच देतोय का काय. या कुत्र्याचं असं वागणं पाहून काही लोक त्या कुत्र्याचं दर्शन सुद्धा घेत आहेत आणि त्याला खायला सुद्धा देत आहेत. कारण एक कुत्रा मंदिराच्या दारात बसणं आणि चक्क येणाऱ्या भक्तांना दर्शन देणं हे खूपच वेगळं आहे. काही लोक मंदिराच्या जेव्हा बाहेर निघतात तेव्हा हा कुत्रा चक्क त्यांच्या हातात हात देतो आणि काही लोकांच्या तर डोक्यावर सुद्धा आपला पाय ठेवतो. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. अनेक लोकांचं म्हणणं आहे, देव हा कोण्या ना कोण्या रूपाने आपल्या भक्तांना दर्शन देतो हे सुद्धा या कुत्र्याने सिद्ध करून दाखवलं. तर काही युजर्सने अशा सुद्धा कमेंट केल्या, देव हा आपल्या आजूबाजूलाच असतो पण आपण त्याला ओळखत नाही.